शिक्षकच भक्षक बनल्याचा धक्कादायक प्रकार मात्र मुंबईतील नालासोपारा पूर्व येथे घडला आहे. मिळालेल्या माहितीनुसार नालासोपारा पूर्व येथील एका शाळेत 14 वर्षीय विद्यार्थिनीवर शाळेतील शिक्षकानेच अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या प्रकरणी पेल्हार पोलिसांनी आरोपी शिक्षक याला अटक केली असून त्याला वसई न्यायालयामध्ये मात्र 16 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. शाळेतील हा आरोपी शिक्षक मुलीची खाजगी शिकवणी घ्यायचा. त्याने पीडित विद्यार्थ्यांबरोबर शाळा तसेच क्लासेसमध्ये देखील 5 महिने तिच्यावर अत्याचार केल्याचं मुलीच्या वतीने देण्यात आलेल्या फिर्यादीमध्ये म्हटलं आहे. मुलीसोबत घडलेल्या अत्याचाराचा प्रकार उघडकीस आल्यानंतर पीडितेच्या आईनं पेल्हार पोलीस ठाण्यात धाव घेत फिर्याद दाखल केली आहे. त्यानंतर पोलिसांनी आता गुन्हा दाखल केला असून पेल्हार पोलिसांनी आरोपीवर भारतीय न्याय संहिता कलम 64F तसेच 65 तसेच बालकांच्या लैंगिक अत्याचारापासून पॉक्सोच्या कलम 4, 5, 8 आणि 12 अन्वये गुन्हा दाखल केला आहे.